राजमाता जिजाऊ यांच्या 12 जानेवारी रोजी होणाऱ्या जन्मोत्सवासाठी मोठ्या प्रमाणात सुविधांचा अभाव असल्यानं मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. इतर जिल्ह्यांप्रमाणेच बुलढाणा जिल्ह्याचे नामकरण जिजाऊंच्या नावावर करण्यात यावे. सोबतच पंढरपूरच्या धर्तीवर मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते जिजाऊ मासाहेब जन्मोत्सवानिमित्त 12 जानेवारीची महापूजा व्हावी, अशी मागणी मराठा क्रांती मोर्चानं केली आहे. जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त मातृत्व सिंदखेड राजा इथं होणाऱ्या शिवप्रेमींना सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्या, अशा मागण्या मराठा क्रांती मोर्चानं केल्या असून त्यासाठी मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झाला आहे. मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक महेश डोंगरे यांनी सरकार आणि पालकमंत्र्यांचा निषेध नोंदवला असून या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करणार आहोत, असा इशारा दिला आहे. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
जिजाऊ विकास आराखडा इथं 100% होणं गरजेचं आहे. इथं शून्य विकास आहे आणि ह्या ऐतिहासिक वस्तूची सगळी जडणघडण जी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती ती नाही. इथं तुम्हाला सांगतो, इथं सगळं तोडफोड झालेले आहे आणि ह्याला जबाबदार या जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी 10 दिवसापूर्वी इथं येऊन इथं बैठक घेणं गरजेचे होते. शासनाच्या सर्व प्रतिनिधीला, लोकप्रतिनिधीला व सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन की इथं 12 जानेवारीला महाराष्ट्रातून लाखो जिजाऊ भक्त येतात, ह्यांची जी सोय करायला पाहिजे होती, यांची सुविधा पाहिजे होत्या, ते कुठेही सुविधा दिसत नाहीत. आणि ह्या पालकमंत्र्याचा मी निषेध करतो. आणि हा मराठा असूनसुद्धा याला तळमळ नाही. या तळमळीने तुम्हाला सांगतो, या जिल्ह्याच्या इथं येऊन बैठक घेऊन सिंदखेड राजात ज्या महाराष्ट्रातून जिजाऊ महिला आणि माझे सर्व जिजाऊ भक्त येतात त्यांना टॉयलेटची व्यवस्था नाही, इथं आंघोळीची रात्री म्हणजे झोपल्यानंतर सोय नाही, झोपण्याची, सकाळी आंघोळीची कुठलीही सुविधा होत नाही. आणि पालकमंत्री मुंबईत बसून फक्त फोनवर आदेश देत असतील तर त्याचा मी निषेध करतो. आणि ह्या ऐतिहासिक वस्तूचं जतन होणं काळाची गरज आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये एक मासाहेब जिजाऊंचा एक आदर्श आहे आणि मासाहेब जिजाऊ सिंदखेड राजाचं गेले मी 7 वर्ष झालं इथं येत असतो. इथं माजी मंत्री आमदार तानाजी सावंत साहेब यांच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील जिजाऊ भक्तांना मोफत नाश्त्याचं वाटप आहे आणि मशाल रॅलीला येणाऱ्या जे माता माऊली आहेत त्यांच्यासाठी आदल्या दिवशी 11 तारखेला जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
पंढरपूरच्या धर्तीवर या ठिकाणी महापूजा अशी तुम्ही मागणी केली होती, काय नेमकी मागणी आहे?
या पंढरपूरला जसे विठुरायाचे आषाढी एकादशीला आणि कार्तिकीला राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री येतात, तसे या माँसाहेब जिजाऊ 12 जानेवारीचे शासकीय महापूजा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी दरवर्षी इथं येऊन एक प्रथा पाडावी आणि आमच्या जिजाऊ भक्तांची जी विनंती मागणी ती त्यांनी पूर्ण करावी.
पालकमंत्र्याचा तुम्ही आता निषेध व्यक्त केला आहे, अजून कोणाचा निषेध व्यक्त करायला काय पुढची भूमिका असते?
कोण जबाबदार ठरतात नेमकं तुम्ही राज्यातले आहात मुख्य?
हे बघा, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणजे मुख्य असतो. यांनी इथं बैठक घेणं काळाची गरज होती. सिंदखेड राजा इथं येऊन सर्व प्रशासनाला सूचना द्यायला पाहिजे होत्या. प्रत्येक स्पॉटवर जाऊन इथं पार्किंगची हे जी सुविधा कुठलीही सुविधा होत नाही आणि या सर्व जिजाऊ भक्तांना त्या दिवशी किलो म्हणजे 4-4 5-5 किलोमीटरवरून चालत यावं लागतं आणि इथं पाण्याची सोय नाही. इथं पैसे सांगतात की एवढा निधी दिला तेवढा दिला, निधी जातो कुठं? इथं निधी जातो कुठं? त्याचा विकास आणि डेव्हलपमेंट काय शून्य आहे. अहो, राजे लखुजी राजे वाड्यातील CCTV बंद आहेत आणि पुरातन खातं तुम्हाला सांगतो दर्शनाला आल्या लोकांकडून चिठ्ठ्या फाडून वर्गणी म्हणजे त्यांच्याकडून तिकीट घेतलं जातं. हे काय प्रकार आहे? म्हणजे राज्यातील पर्यटन मंत्री आणि सांस्कृतिक मंत्री यांनी तात्काळ इथं लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही केंद्राशी संपर्क करा आणि इथं जे जतन वस्तू केल्या पाहिजेत माँसाहेब जिजाऊंच्या येथील, ते तुम्हाला सांगतो तात्काळ सुशोभीकरण विकास होणं काळाची गरज आहे.
तुमची काय भूमिका असणार आहे?
मी मराठा क्रांती मोर्चाच्या महाराष्ट्रातील समन्वयकांना इथं सिंदखेड राजा इथे 12 जानेवारी झाल्यानंतर राज्याची बैठक बोलवणार आहे, हाक देणार आहे आणि इथं बैठक घेऊन महाराष्ट्रात मोठं आंदोलन उभं करणार आहे की ऐतिहासिक वस्तूचं जतन होणं काळाची गरज आहे. माँसाहेब जिजाऊ हे आमचे श्रद्धास्थान आहे आणि या श्रद्धास्थानाचं जर विकास होत नसेल तर मी तुम्हाला सांगतो मोठं आंदोलन उभा करणार आहे.
बुलढाणा जिल्ह्याला मा जिजाऊ नगर करावा अशी मागणी आहे, तुमची काय भूमिका?
100% जसं उस्मानाबादचं धाराशिव केलं, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर केलं, तसं राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंचं नाव या बुलढाणा जिल्ह्याला देणं काळाची गरज आहे. सर्व महाराष्ट्रातील जिजाऊ भक्तांची विनंती आणि मागणी पण आहे आणि तत्काळ राज्य सरकारने ही मागणी पूर्ण करावी अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
सत्तेतल्या असलेल्या आमदार खासदारांना लक्ष द्यावं नाही का?
100% या बुलढाणा जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी हे खासदार आमदारांनी इथं माँसाहेब जिजाऊंच्या विकास आराखड्या संदर्भात किंवा ह्या ज्या डेव्हलपमेंटसाठी यांनी ह्याचा पाठपुरावा करणं काळाची गरज आहे. यांनी नाही केला तर आम्ही मराठा क्रांती मोर्चा म्हणून आम्ही पाठपुरावा करणार आहे.
निष्क्रिय ठरले का आमदार खासदार.
हे बघा, मी राजकारण म्हणून बोलत नाही, मी कुणावर टीका करणार नाही, पण त्यांनी एक या बुलढाणा जिल्हा महासाहेब जिजाऊंचा जिल्हा आहे म्हणून छाती ठोकपणे पुढे येऊन जे काम करायला पाहिजे होतं ते काम केलेलं दिसत नाही.
तुम्ही मागच्या वेळी समृद्धी महामार्गावर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांची मागणी केली होती, ती पूर्ण होताना दिसली नाही.
बघा, मी राज्याचे कर्तव्यदक्ष माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना भेटून निवेदन दिलं होतं. त्यांनी तात्काळ आदेश केला होता MD Anil Gaikwad यांना, MSRDCचे MD, आणि त्यांनी 2 वर्षामध्ये अनिल गायकवाडला मी 2 वेळा भेटलेलो आहे. त्यांनी अजून कुठली मला स्वतः सांगितलं होतं आपण स्वतः जाऊ, त्यांनी खाली पत्र पाठवलं, त्याचं इस्टिमेट आराखडा अजून काहीच केलेलं नाही. जर पुढच्या 12 जानेवारीपर्यंत जर बालशिवबा आणि महासाहेब जिजाऊंचा जर पुतळा जर उभा नाही राहिला समृद्धी महामार्गाला तर या अनिल गायकवाडच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला मी सांगतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.